आडनावावरून जात ओळखायची आणि समोरच्या व्यक्तीसोबत प्रत्यक्ष अप्रत्यक्ष जातीय व्यवहार करायचा, ही गोष्ट आपल्याकडे आता सर्वसामान्य झाली. अशा प्रकारच्या जातीय व्यवहाराला कंटाळून आडनावच बदलण्याचा प्रघात आता सुरू झालाय. पण केवळ आडनाव बदलल्यानं जातीय त्रास कमी होतो का? जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शिवानी पाटणे, मॅक्स Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एकदा बाईकवरून जाताना एका व्यक्तीने मला हात केला. मी बाईक थांबवली, त्यांना लिफ्ट दिली, गाडी पुन्हा सुरू केली. मागे बसलेली व्यक्ती साधारणतः 50शीतली होती. थोडं पुढे जाताच त्यांनी हळूच विचारलं, कुठून आलीस? माझ्या गावाकडून. मी देखील म्हणाले, गावाकडनं म्हणजे त्याला नाव असेल की? खोदून विचारल्यावर मी गावाचं नाव देखील सांगून टाकलं. थोडा वेळ ते शांत राहिले. त्या शांततेनंतर लगेचच त्यांनी दुसरा प्रश्न विचारला, तू साळुंकेच ना? त्यांच्या त्या प्रश्नावलीतून त्यांना नेमकं कोणतं संशोधन करायचंय त्याचा अंदाज मला आला होता. मी थोडं चढा आवाजातच म्हणाले, ते नवं, या गावात फक्त साळुंकेच राहतात का? गावात गायकवाड राहतात, जाधव राहतात, चव्हाण राहतात, शिरतोडे, गवळी, काळोखे, कांबळे, सावंत आणि कुंभार देखील राहतात की. मी त्यातील कोणीही असू शकत नाही का? ते हसायला लागले. तिथून पुढच्या प्रवासात त्यांनी मला माझं आडनाव विचारलं नाही. आडनावावरून जात शोधणं हे मानवी वर्तन बहुतांश भागात दिसून येतं. पण आडनावाचा पत्ता लागल्यावर तो स्वजातीय उच्चवर्णीय असेल तर तो वरचा का खालचा असा देखील शोध घेतला जातो. केवळ आडनावामुळेच नाही तर गावच्या नावात वाडी असलेल्या सवर्ण समजल्या जाणाऱ्या व्यक्तींना देखील नावाचा मोठा फटका बसतो. याबाबत सडेतोडचे संपादक विक्रांत पाटील सांगतात की गावाचे नाव वाडी असल्यानं पोरांची लग्न होईना म्हणून पठ्ठ्यांनी गावाचं नावच बदलून टाकलं आणि वाडी काढून पूर केलं, तरी लग्नाचा पूर काही येईना. कारण जुने म्हणतात की काही केलं तरी ती वाडीच. आडनाव बदलून सुद्धा जात काढणारी आहेतच. शिवाय चव्हाण, जाधव, पाटील, मोरे अशी आडनावे वेगवेगळ्या जातीत आहेतच. म्हणून तुम्ही कुठले मोरे, कुठले चव्हाण असं म्हणून जातच उकरून काढणारे महाभाग काही कमी नाही. अथक प्रयत्न करून एकदा समोरील व्यक्तीच्या जातीचा पत्ता लावला की उस्वास टाकला जातो. जात समजली की त्या व्यक्तीसोबतचा काही व्यवहार हा जात डोक्यात ठेवूनच केला जातो. जातीनुसार आचरण प्रत्यक्ष अप्रत्यक्ष केले जाणे हे वास्तव आहे.
यामध्ये जातीने कनिष्ठ ठरवले गेलेलेही काही मागे नाहीत.
सोबतच माणूस आपला आहे का हे त्यांच्याकडून देखील तपासले जाते. स्वजातीय व्यक्तीसोबत सुरक्षित आहोत, त्यांच्यासोबतच्या व्यवहारात कम्फर्ट वाटणे ही बाब आता सवयीची झाली आहे. उच्चवर्णीय जातीकडून वर्षानुवर्षे होत असलेला जातीय भेदभाव हे कारण त्याच्या मागचे आहे. माणसाचे आडनाव ही एक ओळख आहे, पण ही ओळख केवळ त्या व्यक्तीचीच नाही तर त्याच्या जातीची, जाती अंतर्गत उच्च नीचतेची ओळख आहे. आडनावाने जात ओळखून त्या व्यक्तीसोबत जातीय व्यवहार केला जातो. त्यामुळे आडनावामुळे जातच ओळखू देऊ नये या उद्देशाने पूर्वीचे आडनाव बदलून त्याऐवजी गावाचे नाव लावण्याचा प्रघात सुरू झाला.
उदाहरणार्थ कांबळे आडनाव असेल तर मिणचेकर, कोल्हापूरकर, पुणेकर अशी नावे लावली जाऊ लागली. यामध्ये काही प्रमाणात जातीची ओळख अस्पष्ट झाली देखील, पण लावलेल्या या नव्या नावांना देखील जात चिकटलीच. याबाबत पहिल्या पिढीचे आपले आडनाव बदललेले प्राध्यापक अमोल मिणचेकर सांगतात की मी 1950चा सातबारा पाहिला. यात माझ्या आजोबांचं आडनाव महार आहे. कांबळे आडनाव वडिलांच्या शाळेच्या दाखल्यावर दिसून येतं. ते बहुतेक मास्तरने दिलं असावं. आमचं आडनाव गावाच्या नावानं लावून आज 2 पिढ्या झाल्या. दुसऱ्या पिढीत सर्व कागदपत्रावर नाव लागले. त्याआधी अर्धे कांबळे तर अर्धे मिणचेकर होते, पण मिणचेकर या नावाशी आता जात चिकटली आहे. गावातील सवर्ण लोक मिणचेकर ही आयडेंटिटी कधीच लावत नाही, कारण ती आता महार जातीशी चिकटलेली आहे. जात इतकी खोलवर रुजली आहे की ती आर्थिक दर्जा, व्यवसाय, नामांतर, धर्मांतर तसेच देशांतर केल्यावर सुद्धा सुटत नाही. हे अगदी जळजळीत वास्तव आहे. ज्येष्ठ पत्रकार किरण सोनवणे सांगतात की जे जातीयवादी असतात ते समोरच्या व्यक्तीची जात बरोबर शोधून काढतात. मग तुम्ही गावाचं नाव लावा नाहीतर आई वडिलांचं. अगदी तुम्ही जोशी, कुलकर्णी, देशपांडे नाव लावले तरी ते शोधून काढतील. मग ते गाव विचारतील, मग गावात कुठे राहता विचारतील, किंवा मग इथे तुमचं कोणी ओळखीचे नातेवाईक राहतात का, तुमच्या घरातील फोटो बघतील, किंवा तुमच्याकडे कोण पाहुणे येतात, अशा वेगवेगळ्या पद्धतीने तुमच्या जातीचा शोध लावल्याशिवाय ते काही गप्प बसणार नाही. कारण तुमची जात कळल्याशिवाय तुमच्याशी किती, कसे आणि नेमके काय संबंध ठेवायचे हे ठरणार असते. तुम्ही खूप उच्च पदावर असाल तर तुमच्याशी छुपे जातीय संबंध, तुम्ही गरीब असाल तर मुजोर जातीय संबंध, तुम्ही बरोबरीचे असाल तर हेटाळणीचे जातीय संबंध ठेवण्यात येतात. कारण या देशात माणसाची ओळख त्याच्या जातीशिवाय अपूर्ण आहे. हा देश माणूस नाही तर जातीयवादी जन्माला घालतो. जातीचे आडनाव बदलल्याने जातीय त्रासाची दाहकता काही प्रमाणात कमी होत असल्याचा अनुभव संतोष कुमार ताई रामभाऊ यांचा आहे. ते सांगतात की जातीच्या आडनावाऐवजी गावाचं नाव लावल्यास जातीयवादी त्रासातून सुटका होते किंवा नाही होत असा एकतर्फी निष्कर्ष काही काढता येत नाही, परंतु जातीवादाची दाहकता निश्चित कमी होऊ शकते. कारण कट्टर जातीवादी तुमची जात शोधल्याशिवाय राहणार नाही. मग तुम्ही कोणतंही आडनाव लावा अगर लावू नका. आणि दुसऱ्या टोकाची लोक तुम्ही कोणतंही आडनाव लावलं तरी जातीवाद काही करणार नाही. परंतु या दोन्हींच्या मधला जो मोठा वर्ग आहे तो आहे सायलेंट किलर. तो कोणत्याही बाजूला झुकू शकतो. तुम्ही गावाचे नाव लावल्यास त्याला तुमची जात मात्र सहज कळणार नाही. त्यामुळे तो तुमची जात शोधण्याच्या फंदात काही पडणार नाही. त्यामुळे तुम्ही जातीवादापासून काही प्रमाणात वाचू शकाल. गावाच्या आडनावांमुळे जातीच्या आयडेंटिटीबद्दल म्हणाल तर Maharashtra पुरता विचार केला तर Maharashtra त 50-60 हजार गावं आहेत. आडनावांची जेवढी व्हरायटी जास्त होईल तेवढा जातीयवाद्यांना जात शोधण्यासाठीचा त्रास होईल हे निश्चित. त्यामुळे जातीच्या आडनावापेक्षा गावचे आडनाव लावल्यास जातीची इतकी सहज आयडेंटिटी चिकटणार नाही.
जातीचे आडनाव बदलल्याने अंशतः तरी फरक पडतो असा निष्कर्ष काढता येईल. पण हा बदल जातीचा व्यवहार पाळणाऱ्यांवर अवलंबून आहे. जातीय व्यवहार हे केवळ भौतिक आचरण नाही, तर ते नेणीवेतील आचरण आहे. जोपर्यंत मनातील जात जाणार नाही तोपर्यंत आडनावावरून जातीचे संशोधन करणाऱ्या जात संशोधकांच्या जातीय पिढ्या निर्माण होतच राहतील. तर या सर्वाबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हो, हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही MaxMaharashtra चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.